आपल्या इथे माझे मित्र विश्वास गायकवाड यांनी दुकानाच्या रूपाने ही दोन नंबरची शाखा तयार केली आहे. माणसाला एक भाजीची पाटी आणि भाजीचा धंदा काढणं सुद्धा मुश्किल होतं आजच्या या काळामध्ये. आज दादांनी हे दुसरं दुकान बनवलंय आणि मी अधिक न बोलता जे भीमसैनिक आहे त्यांच्यासाठी एक एक दोन अंतरे मी सादर करतो. हो हो भीमसैनिकांना सांगणं आहे की दुसऱ्यांनीच उद्योगामध्ये पडावा असं काय आहे का? भीमसैनिक केव्हा पडणार? आणि म्हणून म्हणायचं, हम्म तहान शमविण्याला हो, तहान शमविण्याला स्वतः झिरा खणा, तहान शमविण्याला स्वतः झिरा खणा, भीमाच्या सैनिकांनो तुम्ही उद्योजक बना, अरे भीमाच्या सैनिकांनो तुम्ही उद्योजक बना. पाण्याच्या थेंबा थेंबाने जसे साचते तळे, पाण्याच्या थेंबा थेंबाने जसे साचते तळे, तसेच केलेल्या श्रमाचे गोड फळ मिळे. निर्व्यसनी राहुनी हो, निर्व्यसनी राहुनी रे जमवावे धना, भीमाच्या सैनिकांनो तुम्ही उद्योजक बना, भीमाच्या सैनिकांनो तुम्ही उद्योजक बना. आपल्यासाठी आपण आहो ठरवा रे हे मनी, आपल्यासाठी आपण आहो ठसवा रे हे मनी, आपसात पाय ओढू नये खेकड्यावानी. जो पुढे जातो त्याला हो, जो पुढे जातो त्याला स्फूर्ती तुम्ही द्याना, जो पुढे जातो त्याला स्फूर्ती तुम्ही द्याना. भीमाच्या सैनिकांनो तुम्ही उद्योजक बना, भीमाच्या सैनिकांनो तुम्ही उद्योजक बना. माझ्या माझ्याकडून माझ्या या विश्वास गायकवाड मित्राला खूप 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 शुभेच्छा. या दुसरीची तिसरी शाखा लवकरात लवकर हो एवढं बोलून मी थांबतो. जय भीम.